माजी खासदार sanjay_kaka_patil यांचं शुक्रवारी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीची मागणी, बच्चू कडू यांच्या आंदोलनासही पाठिंबा. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करणे या मागणीकरता माजी खासदार sanjay_kaka_patil यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय सांगली इथं एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी माजी खासदार sanjay_kaka_patil म्हणाले, सांगली जिल्ह्यात सध्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. गेल्या काही वर्षापासून सततच्या नैसर्गिक आपत्तीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेळोवेळी नुकसानीला सामोरं जावं लागलंय. शेती करताना शेतकरी सोसायटी, पतपेढ्या व बँकांमधून कर्ज घेत असतात, परंतु शेती पिकाच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं उत्पन्न न मिळाल्यामुळे त्यांना कर्ज भरणं शक्य होत नाही. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था असल्यानं त्यांना या गोष्टीचा नाहक मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी हवालदिल झाला. शेती पिकाचं नुकसान होऊनही कर्जवसुली करता शेतकऱ्यांवर दबाव टाकला जातोय. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. याकरता यावर उपाय म्हणून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करणे हाच एकमेव पर्याय शेतकरी हिताचा आहे. राज्य सरकारने शेतकरी हितासाठी सरसकट कर्जमाफी व सातबारा कोरा करण्यासाठी हे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं जाणार आहे. शेतकरी हिताचा व शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढल्या जाणाऱ्या प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा असेल. सध्या शेतकरी नेते बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसहित इतर मागण्यांकरता राज्यभरात आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचे आमचा पाठिंबा आहे, असं माजी खासदार sanjay_kaka_patil यांनी सांगितलंय. विशेष प्रतिनिधी, सांगली.